नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार तज्ज्ञ तथा वनौषधी संशोधक. मी नेहमी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून वनौषधीची माहिती देत असतो. तसंच या ठिकाणी आज वनौषधी शोधण्यासाठी इकडं जंगलामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी खरं म्हटलं तर शिवलिंग बीज म्हणून ही वनस्पती आहे, फळ आहे. खरं म्हटलं तर हे जे दिसत आहे काही सुकलेले आहे आणि काही अशा तुम्हाला एक कलर दाखवतोय बघ, कसं ओळखायचं याच्यात, तर या कलरमध्ये पण आहे. हे बघा, हा असा प्रकारचा रंग ह्या शिवलिंग बीजाचा असतो. याच्यामध्ये जे बीज असतात ते खरं तर शिवलिंगाच्या आकाराचे यामधले बीज असतात. या फळामध्ये जे बीज असतात याचा आकार शिवलिंगासारखा असतो आणि खास करून ज्या माता भगिनींना मूलबाळ होत नाही त्यांच्यासाठी खास या बीजाच्या चूर्णाचा वापर केला जातो. हे जर आपण चूर्ण दुधामध्ये घेतलं किंवा असं जरी घेतलं तरी याचा फायदा गर्भधारणेसाठी चांगला होतो असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. त्याला लहान गवळणसुद्धा आमच्याकडे म्हणतात. हे बघा, हे फळ मी या ठिकाणी काढलेले आहे, छोटे छोटे, आणि यामध्ये बीज सुद्धा तुम्हाला कसं शिवलिंगासारखे बीज असतात हे सुद्धा या ठिकाणी मी काढून दाखवणार आहे. आणि याचा फायदा गर्भधारणेसाठी खूप चांगला होतो आणि आयुर्वेदामध्ये याला खूप शिवलिंग बीजाला चांगल्या प्रकारचं महत्त्व आहे. हे कच्चं आहे सध्या, हे जे पिकलेले फळ आहे त्याच्यातून मी तुम्हाला या ठिकाणी बीज काढून दाखवतोय. बघा, याच्यामध्ये असे बलून असतात, हे फोडल्यानंतर हे बघा जसं हे ग्रीन पाणी यामधून निघतायत, फुगे आहेत छोटे छोटे यामध्ये. आणि जर आपण कॅमेऱ्यावरती झूम करा, हे बघा हे पिंड, हे प्रत्येक याच्यावरती तुम्हाला शिवलिंगाचा आकार दिसेल. बघा, पिंडीचा आकार ह्या प्रत्येक बीजामध्ये महादेवाच्या पिंडीचा आकार तुम्हाला या ठिकाणी बघा छोटे छोटे, जर याच्यावरती चांगला झूम करा कॅमेरा, हे बघा प्रत्येक जर तुम्ही बीज बघितलं तर जसं शिवलिंग असतं त्याच पद्धतीचा आकाराचं हे बीज आहे आणि याचा उपयोग आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या प्रकारचा म्हणजे गर्भधारणेसाठी दिल्या जातात. तर निश्चितच आपल्याला जर अशा पद्धतीच्या अडचणी असतील तर आपण कुठून तरी हे शिवलिंग बीज खरेदी करून याचा उपयोग काही आयुर्वेदाचार्यांना पण सांगतोय मी, याचा उपयोग आपण गर्भधारणेसाठी चांगला करू शकतात. धन्यवाद.